आर पी आयचे संतोष जाधव यांची पहा कविता. प्रशासनाला वारंवार दाखवून प्रशासनाला वारंवार दाखवून मिरजेची दशा, तरी वाढत चालली आहे आपल्या मिरजेची दुर्दशा. हे मी नाही लिहिलंय, संतोष जाधव यांनी लिहिलंय. संतोष जाधव यांनी वारंवार आंदोलन केलं, प्रशासनाचं लक्ष वेधून घ्यायचा खूप प्रयत्न केला, पण फायनली मिरजेच्या रस्त्यावर एक कविता केली आहे. ती कविता व्हायरल झाली आहे, म्हणूनच ते आज आपल्यासोबत आपला विषय लय भारी आहे या बातमीपत्रात त्यांनी आपली कविता दिली आहे. संतोष यांनी मिरजेच्या नागरिकांसाठी मेसेज दिला आहे की आपलं शेजारचं गाव कवठे महांकाळ तासगाव, त्या गावात गेलं तर असं वाटतंय की आपण कुठेतरी बाहेरगावी आलोय. मेट्रो सिटीसारखा आणि आपल्या व्यापाऱ्यांचा main road Miraj railway junction आहे. आपल्या मिरजेत भरपूर व्यापारी येतात, तेवढा प्रॉब्लेम आहे आणि एकही रस्ता व्यवस्थित नाही. आंबेडकर गार्डनच्या समोरचा रस्ता, परमशेट्टी हॉस्पिटल समोरचा रस्ता, शास्त्री चौकातला रस्ता आणि करतात असं दोन महिन्यापूर्वी शास्त्री चौकातला रस्ता केला आहे, परत डबरे पडल्यात. प्रशासनाला आणि आमदार साहेबांना विनंती करतो की मिरजेच्या जनतेला खूप त्रास होतोय, मोर्चा रस्ता असे मेसेज संतोष जाधव यांनी दिले आहेत. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
विलक्षण मिरजेचा कारभार. या निर्दयी प्रशासनानं मिरजेचं वाटोळं केलं ग बया. ना भरले लाईट बिल तर लगेच विजेची तार कापतात ग बया. ड्रेनेज सांडपाण्याची किती बोंबाबोंब झाली ग बया. कधी काळी मिरज आरोग्याची पंढरी होती ग बया. हा ह्या आरोग्य पंढरीचं काय झालं आहे हाल ग बया. दार तर दार घरात पाणी घुसतंय ग बया. मूग गिळून बसलेलं प्रशास प्रशासन दुर्लक्ष करतंय ग बया. प्रशासनाचे अधिकारी आम्हाला उलट देत्यात उत्तर ग बया. रस्त्यावरून जाताना डबरेत डबरेत आहेत ग बया. डबऱ्यात रोज मोटारसायकल पडत्यात ग बया. बिनचूक रोज अपघात होत्यात ग बया. टॅक्स मात्र न चुकता भरमसाठ घेतात ग बया. सुविधाच्या नावानं मात्र नुसतीच बोंबाबोंब आहे ग बया. रस्त्यावरून नशेखोर कडून नागरिकांची लुटमार होते ग बया. चौका चौकात घाणीचं साम्राज्य आहे ग बया. तरी पण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे ग बया. आता तरी मिरजकरांनी काय करायचं ग बया? कोणाच्या भरोशावर जगायचं ग बया? या प्रशासनानं मिरजेचं वाटोळं केलं ग बया. आता कोणाच्या हाती मिरजेचा कारभार सोपवायचा ग बया? बघा, लक्ष द्या, प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. आज काय मिरजेची परिस्थिती झालेली आहे. चौका चौकात घाणीचं साम्राज्य आहे, डबरा आहे, रोज ॲक्सिडेंट व्हायला लागल्यात, तरीसुद्धा इकडं कुणीही बघत नाही. आपल्या मिरजेचे आमदार बारा वर्ष आमदार आहेत. हा रस्ता आमदार फंडातनं दोन वेळा मंजूर झाला, तरी पण रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही आहे. कृपया मी संतोष शिवाजी जाधव प्रशासनाला व आमदार साहेबांना विनंती करतो, साहेब रस्त्यावर या, बघा परिस्थिती मिरजकरांची. जय भीम, जय भारत.